नमस्कार, मी विभावरी देशपांडे. मला असं वाटतं एक संपूर्ण आणि अर्थपूर्ण आयुष्य जगण्यासाठी ज्याप्रमाणे शारीरिक स्वास्थ्य आपलं महत्त्वाचं आहे, त्याचप्रमाणे त्याहूनही किंबहुना अधिक मानसिक स्वास्थ्य महत्त्वाचं आहे. आणि दुर्दैवाने आपल्या एकूणच समाजात मानसिक स्वास्थ्याविषयी फार जागरूकता नाही आहे. आणि मानसिक स्वास्थ्याच्या या क्षेत्रामध्ये अनेक वर्ष अत्यंत उत्तम पद्धतीने काम करणारी Parivartan ही संस्था आहे. त्याचबरोबर शिक्षण हेही आपल्या एका समृद्ध जगण्याचा एक अपरिहार्य भाग आहे. आणि VOPA ही संस्था लहान मुलांसाठी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करते आहे आणि तेही मोफत काम करते आहे. ह्या दोन संस्था एकत्र येऊन त्यांनी MYCA नावाचं एक ॲप डिझाईन केलं आहे. हे MYCA हे ॲप का महत्त्वाचं आहे, तर मानसिक आरोग्याच्या संदर्भात आपल्याला जे प्रश्न पडतात किंवा आपले जे समज गैरसमज असतात त्याविषयी आणि इतर अनेक अंगांविषयी विस्तृत माहिती देणारं हे ॲप आहे. हे ॲप मराठीत आहे आणि हे ॲप मोफत आहे. अशा पद्धतीने marathi भाषेतून मोफत ही माहिती मिळण्याचं कुठलंही माध्यम MYCA व्यतिरिक्त आज उपलब्ध नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की हा उपक्रम अतिशय अतिशय महत्त्वाचा आहे. हे ॲप आपल्याला आपल्या प्ले स्टोअरवर तुम्ही गेलात तर तिकडे मोफत डाउनलोड करता येईल आणि त्यावर तुम्हाला पडणाऱ्या अनेक प्रश्नांची, तुम्हाला कुतूहल असणाऱ्या अनेक गोष्टींविषयी, तुम्हाला सतावणाऱ्या अनेक गोष्टींविषयी खूप विस्तृत आणि उत्तम पद्धतीने माहिती या ॲपच्याद्वारे तुम्हाला घेता येईल. हा खूप महत्त्वाचा आणि मला असं वाटतं त्या अर्थाने प्रगतिशील उपक्रम आहे जो या दोन संस्थांनी एकत्र येऊन सुरू केला आहे. त्यामुळे मी तुम्हाला सगळ्यांना, मी तर डेफिनेटली ते डाउनलोड करणार आणि त्याविषयी जाणून घेणार आहे, पण मी तुम्हाला सगळ्यांना हे सांगते की मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. आपल्याला हे माध्यम आणि हे ॲप उपलब्ध करून देतात या दोन संस्था, तर त्याचा फायदा घ्या. तुमच्या स्वतःचं मानसिक आरोग्य, तुमच्या कुटुंबातलं, तुमच्या कुटुंबियांचं, तुमच्या आजूबाजूच्या सर्वांचं मानसिक आरोग्य ही तुमची जबाबदारी आहे आणि ती पार पाडण्यासाठी या दोन संस्था आणि MYCA हे ॲप आपल्या मदतीसाठी आहे. तर त्याचा पुरेपूर फायदा आपण करून घेऊया, या संधीचा लाभ घेऊया आणि जरूर जरूर हे ॲप डाउनलोड करा. या प्रकल्पासाठी या दोन्ही संस्थांना माझ्याकडून मनपूर्वक शुभेच्छा आणि तुम्हाला सर्वांना शुभेच्छा एक आनंदी, समृद्ध आणि संपूर्ण आयुष्य जगण्यासाठी. धन्यवाद.